मित्रांनो, पी वाय क्यू प्रश्न म्हणजेच असा कंटेंट आहे, संभाव्य प्रश्न, म्हणजेच संभाव्यता आहे की हेच प्रश्न रिपीट होऊ शकतात मित्रांनो. आणि विषय असा आहे, कमी टायमामध्ये आपल्याला जास्त प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. मग पोलीस भरती असेल, तलाठी असेल, लिपिक असेल, ग्रामसेवक असेल, वनरक्षक असेल, कंबाईन असेल, P S I, S T I, A S O, कोणत्याही एक्झाममध्ये हे प्रश्न रिपीट आहेत. मग मित्रांनो वळूया आपल्या प्रश्नाकडं. पुष्प हा शब्द कोणत्या प्रकारचा शब्द आहे? पुष्प, पुष्प हा शब्द कोणत्या प्रकारचा शब्द आहे? ठीक आहे, लक्षात घ्या मित्रांनो. तर पुष्प हे तत्सम शब्द आहे. तत्सम शब्द म्हणजे काय? जे शब्द संस्कृत भाषेतून जसेच्या तसे मराठी भाषेत येतात त्यांना तत्सम शब्द म्हणतात. ठीक आहे, संस्कृत भाषेतही पुष्प म्हणतो आणि आपणही त्यांना पुष्प म्हणतो, म्हणून तत्सम शब्द आहे तो. इकारांत स्त्रीलिंगी नामाचे, हे लक्षात ठेवा मित्रांनो, इकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन डॅश डॅश होते. इकारांत स्त्रीलिंगी नामाचं अनेक वचन काय होते म्हणाले. ठीक आहे, पाहूया काय होते तर. एकारांत, आकारांत, ओकारांत का याकारांत? मित्रांनो लक्षात घ्यायच्या अगोदर आपण काय करू, असं एखादं नाम घेऊ जे इकारांत स्त्रीलिंगी नाम आहे. उदाहरणार्थ तुम्हाला म्हणलं नदी, काय म्हणलं नदी, ती नदी म्हणजे स्त्रीलिंगी नाम आहे. शेवटी कोण आहे? ई आहे, म्हणजेच इकारांत आहे. इकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन डॅश डॅश होते. एक नदी अनेक नद्या, मग नद्यामध्ये शेवटी कोण आहे? या. ठीक आहे, नदी कोण आहे? एक वचन. नद्या कोण आहे? अनेक वचन. ठीक आहे, आणि मग मित्रांनो लक्षात ठेवायचंय, इकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन याकारांत होते. आहे का बघू तिकडं ऑप्शन मध्ये. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे, याकारांत. कळलं का तुम्हाला? असे परीक्षेत प्रश्न येतात. त्याच्यासाठी तुम्हाला समजा उदाहरणार्थ तुम्हाला असा प्रश्न आला की इकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन याकारांत होते, मग तुम्हाला एखादं इकारांत स्त्रीलिंगी नाम आठवावं लागते, म्हणजे पाठ पाहिजे आपल्याला, ते तोंडाखाली पाहिजे आपल्या. ठीक आहे, पाठ केल्यानं जमणार नाही, रट्टा मारायला जमणार नाही हे असं, पण हे पाठ पाहिजे. दिकमूड यांची संधी काय होते? ठीक आहे, दिकमूड. आता हे शिकत असताना थोडंसं तुम्हाला एक नियम मला शिकवावं लागतंय मित्रांनो. ठीक आहे, काय सांगतो बघा, क, ख, ग, घ आणि ग, च, छ, ज, झ आणि अन, ट, ठ, ड, ढ आणि न बाणाचा, त, थ, द, ध आणि न नळाचा, प, फ, ब, भ आणि म मगरीचा. लक्षात घ्या मित्रांनो. आता तुमच्यासमोर मी काही व्यंजन लिहिलेत पाये मोडून. ठीक आहे, ठीक आहे, पहा लक्षात घ्या. ही दहा कठोर व्यंजन आहेत मित्रांनो. कसली व्यंजन आहेत? कठोर. ही दहा मृदू व्यंजने आहेत. कसली व्यंजने आहेत? मृदू. आणि ही पाच अनुनासिके आहेत. लक्षात घ्या. क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ ही कठोर व्यंजने आहेत. ग, घ, ज, झ, ड, ढ, द, ध, ब, भ ही मृदू व्यंजने आहेत. ग, अन, न, न, म ही अनुनासिक आहेत. आता लक्षात घ्या मित्रांनो, काय होतंय, प्रश्न काय आला बघा तुमच्यासमोर आता. दिक अधिक मूढ, ठीक आहे, दिक अधिक मूढ ही पाच अनुनासिके. ठीक आहे, प्रश्न काय आहे बघा. दिक अधिक मूढ, बघा लक्षात घ्या. आता इकडे पहा काय झालेलं आहे बघा, लक्षात घ्या. हे परीक्षेत आपण फास्ट करतो, तुम्हाला मला समजून सांगायचं होतं. दिक अधिक मूढ यांची संधी काय होते म्हणाले, इकडे लक्ष द्यायचं. काय होते बघा. क कोण आहे बघा बरं, क कठोर व्यंजन आहे, क हे कठोर व्यंजन आहे, क हे कठोर व्यंजन आहे मित्रांनो. कोण आहे ते? कठोर व्यंजन. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्ही, हे कठोर असो का कोणी असो याच्यावरून काही घेणं देणं नाही. आपण काय करायचं मित्रांनो, परीक्षेमध्ये याच्यावर जर प्रश्न आला की अधिक चिन्हाच्या पुढं बघायचं असं, पुढं पुढं कोण आहे? म. पुढे म हे इथं म हे, म कोण आहे? अनुनासिक आहे ना. मग अधिक चिन्हाच्या पुढं जर अनुनासिक आलं, हे बा हे म, अधिक चिन्हाच्या पुढं जर अनुनासिक आलं, हे अधिक चिन्हाच्या पुढं म आहे, हे बा हे म, म कोण आहे? अनुनासिक आहे. अधिक चिन्हाच्या पुढं जर अनुनासिक आलं, काहीच करायचं नाही, पाठीमागं कोणतं बी व्यंजन असू त्याला काढून टाकायचं. काय करायचं? त्याला काढून टाकायचं, पाठीमागचं व्यंजन काढून टाकायचं, कोणतं बी असं ना. मग मग काय करायचं? दी जशास तसा, पाठीमागं जे व्यंजन काढले का त्याच्यातलंच शेवटचं व्यंजन घ्यायचं. मग पाठीमागचं कोणतं काढलंय? क. मग क मधलं शेवटचं व्यंजन कोणतं आहे? क, ख, ग, घ आणि ग. मग इथं ग घेणार मी, ग. आणि मू जशास तसा आणि ढ जशास तसा, संपला विषय. मग दिक अधिक मूड दिग्मूड. मित्रांनो लक्षात ठेवायचे काय विषय माहिती आहे का? विषय असा आहे, जर इथं हे व्यंजन असतं उदाहरणार्थ च, तर आपण हे शेवटचं घेतलं असतं. जर इथं ड असतं तरी आपण शेवटचं घेतलं असतं. उदाहरणार्थ तुम्हाला ह्या संधीला म्हणतात मित्रांनो अनुनासिक व्यंजन संधी. अधिक चिन्हाच्या पुढे अनुनासिक आणलं, पाठीमागचं व्यंजन काढून टाकायचं, त्याच वर्गातलं शेवटचं व्यंजन घ्यायचं. शेवट इथं पाठीमागचं व्यंजन क आहे, या वर्गातलं शेवटचं व्यंजन ग आहे आणि संधी केली, त्याला काय म्हणायचं? अनुनासिक व्यंजन संधी. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे, दिग्मूड. शब्दाचा प्रकार ओळखा. पर्वत, पर्वत या शब्दाचा प्रकार ओळखा म्हणाले. ठीक आहे मित्रांनो, पर्वत हे सामान्य नाम आहे. विशेष नाम एका व्यक्तीचं नाव असते. उदाहरणार्थ म्हणलं सचिन. त्याचबरोबर भाववाचक नाम, भावाचं नाव असते प्रेम, भावनाचं नाव असते प्रेम, भावना आहे. विशेषण हे नामाबद्दल माहिती देत आहे. उदाहरणार्थ म्हणलं काळा, मग काळा माणूस म्हणतो आपण, विशेषण आहे. सामान्य नाम आहे. कोण आहे? शब्दाचा प्रकार ओळखा. पर्वत कोण आहे? सामान्य नाम. एकसारख्या दिसणाऱ्या वस्तूंना काय म्हणतात? सामान्य नाम. पुढीलपैकी कोणता शब्द तत्सम नाही तो ओळखा. कोणता शब्द तत्सम नाही म्हणतोय तो ओळखायचा आहे आपल्याला. ठीक आहे मित्रांनो, पिता संस्कृतमध्ये पिता, मराठीतही पिता, तत्सम शब्द आहे. कन्या संस्कृतमध्ये कन्या, मराठीतही कन्या. गुरु संस्कृतमध्ये गुरु, मराठीतही गुरु. म्हणजेच पिता त्याचबरोबर कन्या त्याचबरोबर गुरु हे तत्सम शब्द आहेत. तर मित्रांनो भाऊ हा तद्भव शब्द आहे, कारण संस्कृतमध्ये त्याला भ्राता म्हणतात. काय म्हणतात? भ्राता. आणि आपल्या लोकांना भ्राता म्हणता आलं नाही म्हणून आपल्या लोकांनी भाऊ बनवले. आणि मग जे शब्द संस्कृत भाषेमधून मराठीत येताना त्यांच्या मूळ रूपात थोडाफार बदल होतोय त्यांना तद्भव शब्द म्हणतात आणि तेच आपलं उत्तर आहे. स्वातीने सुंदर कविता म्हटली या वाक्यातील कर्म ओळखा. स्वातीने सुंदर कविता म्हटली या वाक्यातील कर्म ओळखायचे. म्हटली हे क्रियापद आहे मित्रांनो, मट मूळ धातू आहे, याला आपण कोणने प्रश्न विचारणार आहोत. कशाने प्रश्न विचारायचा आहे? कोणने. म्हणणारी कोण आहे? स्वाती वाक्याचा कर्ता आहे मित्रांनो. कोण आहे वाक्याचा कर्ता? ठीक आहे मित्रांनो, काय म्हणली स्वाती?
कायचं उत्तर कर्म असतंय. काय म्हणली कविता? कविता वाक्याचं कर्म आहे. कोण आहे वाक्याचं कर्म? आपल्याला काय ओळखायला सांगितलंय? वाक्यातील कर्म ओळखा. मग कुठे आहे कव-, कर्म? कविता. कुठे गेली कविता? ऑप्शन नंबर सी बरोबर आहे. मग सी कोण आहे वाक्याचं कर्म आहे कविता. खालीलपैकी नामसाधित अव्यय ओळखा. खालीलपैकी नामसाधित अव्यय ओळखायचंय. असा अव्यय ओळखा जे नामापासून बनलेलं आहे. मित्रांनो हे सर्वच्या सर्व शब्दयोगी अव्यय आहेत. कडे, प्रमाणे, विषयी हे सर्वच्या सर्व शब्दयोगी अव्यय शब्दाला जोडून येणाऱ्या अव्ययाला शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. मित्रांनो कडे हे कड या नामापासून बनले, प्रमाणे प्रमाणे या नामापासून बनले, विषयी विषयी या नामापासून बनले, म्हणजे सर्वच्या सर्व नामसाधित आहेत. ऑप्शन नंबर चार बरोबर आहे, सर्व बरोबर. ठीक आहे, डी. देशासाठी वीरांनी त्याग केला, शब्दयोगी अव्यय ओळखा. देशासाठी वीरांनी त्याग केला, शब्दयोगी अव्ययसाठी शब्दाला जोडून येणाऱ्या अव्ययाला काय म्हणतात? शब्दयोगी अव्यय. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे. विभक्ती ओळखा. विद्यार्थ्यांना ना प्रत्यय लाग-, लागलाय. विद्यार्थ्यांना एक तर द्वितीय नाही तर चतुर्थी. ठीक आहे, मग मित्रांनो ऑप्शन नंबर बी बरोबर आहे, चतुर्थी. सप्तमीचे प्रत्यय आहेत त, ई आणि आ. पाठ झालं पाहिजे आपल्याला. चतुर्थीचे प्रत्यय आहेत स, ला, ना आणि ते. तृतीयाचे प्रत्यय आहेत ने, ये आणि शी. आणि त्याचबरोबर षष्टीचे प्रत्यय आहेत चा, ची आणि चे. आपल्याला विचारले काय? ना प्रत्यय. कोण आहे इथं बघा, हे ना प्रत्यय. विभक्ती काय आहे? चतुर्थी. विषय संपला मित्रांनो. त्यानंतर राम आंबा खातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. काय ओळखायचा आहे? प्रयोग. काय टेन्शन घ्यायचं नाही. खातो क्रियापद, खा मूळ धातू, याला आपण कोणने प्रश्न विचारणार आहोत. कशाने प्रश्न विचारायचा आहे? कोणने. मित्रांनो क्रियापदातील मूळ धातूला जेव्हा कोणने प्रश्न विचारतो तेव्हा कर्ता भेटते. आणि मग राम आंबा खातो, खाणारा कोण आहे? राम वाक्याचा कर्ता आहे मित्रांनो. पण मला असं वाटतंय कर्त्याला प्रत्यय नाही, झाला कर्तरी प्रयोग. दुसरा प्रश्न विचारा. ऑप्शन बघा, विचारले काय? फक्त कर्तरी प्रयोग ओळखाय, प्रयोग ओळखायचा आहे. कर्तरी भावे कर्मणी, संपला विषय. राम आंबा खातो, खातो क्रियापद, खा मूळ धातू, खाणारा कोण आहे? राम वाक्याचा कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय नाही, झाला कर्तरी प्रयोग. ऑप्शन नंबर एक बरोबर आहे, बाकी काहीच बघायचं नाही. द्वंद्व समासात कोणते पद महत्वाचे असते? द्वंद्व समासात कोणते पद महत्वाचे असते? ज्या समासातील पहिलं पद महत्वाचं असतंय त्या समासाला अव्ययीभाव समास म्हणतात. ज्या समासातलं दुसरं पद महत्वाचं असतंय त्या समासाला तत्पुरुष समास म्हणतात. ज्या समासातील दोन्ही पद महत्वाची त्या समासाला द्वंद्व समास म्हणतात. आणि ज्या समासातील दोन्ही पदे महत्वाची नसतात त्याला बहुव्रीही समास म्हणतात. पण आपल्याला काय म्हणले, द्वंद्व समासात कोणतं पद महत्वाचं असतंय? तर मित्रांनो ऑप्शन नंबर सी बरोबर आहे, दोन्ही पद महत्वाची असतात. झोंबी, झोंबी या पुस्तकाचे लेखक कोण? झोंबी या पुस्तकाचे लेखक मित्रांनो आनंद यादव आहेत. कोण येतं? आनंद यादव. गीता गाणे गाते या वाक्याचा प्रकार ओळखा. गीता गाणे गाते या वाक्याचा प्रकार ओळखा. सरळ सरळ विधान आहे मित्रांनो, विधानार्थी वाक्य. सरळ सरळ विधान असले की त्याला काय म्हणायचं? विधानार्थी वाक्य. निरंतर हा शब्द कोणत्या गटात मोडतो? निरंतर हा शब्द कोणत्या गटात मोडतो? मग मित्रांनो लक्षात घ्यायचंय, एकाच गटात मोडतोय, ते सोपा गट आहे. नी, नी लागले बघा, ठीक आहे. तर मित्रांनो नी हा उपसर्ग आहे आणि तो उपसर्ग घटित शब्द आहे. निरंतर उपसर्ग शब्दाच्या अगोदर लागत असतात. मग उपसर्ग लागून बनलेला शब्द म्हणजे उपसर्ग घटित शब्द आणि तेच आपलं उत्तर आहे. उत्प्रेक्षा, उत्प्रेक्षा, अन्योक्ती, व्यतिरेक, अनन्वय हे कशाचे प्रकार आहेत? हे प्रकार कशाचे आहेत म्हणते? तर मग समासाचे आहेत का संधीचे आहेत का क्रियापदाचे आहेत का अलंकाराचे आहेत? मित्रांनो हे अलंकाराचे प्रकार आहेत. ठीक आहे. अनुज या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द सांगा. अनुज या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द सांगायचा मित्रांनो. अनुजच्या विरुद्धार्थी होतोय अग्रज. निज कव निज कवेत घेणे म्हणजे डॅश डॅश होय. निज कवेत घेणे म्हणजे डॅश डॅश होय. ठीक आहे. तर मित्रांनो निजविणे बिलकुल पर्याय चुकीचा आहे. कडे कडेवर घेणे नाही होणार. स्वतःच्या मिठीत घेणे ऑप्शन नंबर सी बरोबर आहे. ठीक आहे. पुढील म्हण पूर्ण करा. पदरी पडले झोंड आणि याच्या पुढे काय आहे म्हणतंय. ठीक आहे. हसून केले गोड ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. दिमाग लावायची लई गरज नाही. खालीलपैकी योग्य व अचूक शब्द सांगा. खालीलपैकी योग्य आणि अचूक काय शब्द सांगायचा आहे. अचूक म्हणजे काय? चूक नसलेला. दक्षिणा आपल्याला असं वाटतंय दक्षिणा म्हणावं, दक्षिणा नाही. ऑप्शन नंबर बी बरोबर आहे, दक्षिणा, दक्षिणा. ठीक आहे. बर्फ पाण्यावर तरंगतो काळ ओळखा. बर्फ पाण्यावर तरंग तरंगतो काळ ओळखायचा आहे मित्रांनो. तरंग हा मूळ धातू आहे, त्याला त प्रत्यय लागलाय. मूळ धातूला त प्रत्यय लागलाय आणि एकेरी क्रियापद आले. ठीक आहे. एकेरी क्रियापद म्हणल्यावर साधा काळ होतोय, पण मूळ धातूला त प्रत्यय लागला की वर्तमान काळ मग, आणि मग ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. बर्फ पाण्यावर तरंगतो वर्तमान काळ.
सुंदर फुल या अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. नामाच्या पूर्वी ते बसलं की स्त्रीलिंगी रूप होत, नपुसकलिंगी होते. आणि मग ते फुल, ते सुंदर फुल, मग काय आहे? ऑप्शन नंबर सी बरोबर आहे, नपुसकलिंग आहे. पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप तेच राहते? सामान्य रूप तेच राहते म्हणायला. ठीक आहे, कशाचं? शब्दाचं. ठीक आहे. तर मित्रांनो किलो, किलोला, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप तेच राहते? लक्षात घ्या, विट किलो, किलोला, विटा, मूल, मुलाला. इकडे लक्ष द्या, मूलचं सामान्य रूप होतंय मुला, मुलाला. काही करायचं नाही, फक्त विभक्तीचे प्रत्यय लावून पाच येतं. मूल, मुलाला, मग मूलचं सामान्य रूप मुला झालं. कशामुळं मुला झालं बघा, कशामुळे झालं? ला प्रत्यय लावण्यामुळं. आणि काय म्हणते, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप तेच राहते? तेच राहिलंय का नाही? मूलचं काय झालंय? मुला, म्हणजे हे उत्तर होणार नाही. आता त्यानंतर सासरा आहे, सासरा कसं होईल? सासऱ्याला, सासऱ्याला. मग मित्रांनो सासराचं सामान्य रूप काय झालंय? सासऱ्या. कशामुळं? ला प्रत्यय लावताना कोणताही भक्तीचा एखादा प्रत्यय लावायचा, त्याच्या अगोदर जे होईल त्याला सामान्य रूप म्हणायचं. ठीक आहे. त्यानंतर म्हणू तुम्हाला वीट, लावा ला प्रत्यय, विटेला, विटेला. मग मित्रांनो लक्षात घ्या, वीटचं सामान्य रूप काय झालं? विटे. कशामुळं? ला प्रत्यय लावताना. आणि मित्रांनो किलो आहे ना, किलो लावा ला प्रत्यय, किलोला ला प्रत्यय लावा, कसं होईल? किलोला, किलोला. आणि मग लक्षात घ्या मित्रांनो, साधा विषय आहे, ला प्रत्यय जरी लावला तर किलोचं किलोच राहिले, जशास तसं, काहीच बदल नाही. पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप तेच राहते? आणि मग मित्रांनो ऑप्शन नंबर एक बरोबर आहे, किलो किलो दोन्हीकडे सेमच आहे बघा, काहीच फरक नाही, पण बाकी ठिकाणी बदल आहे. विटा आहे विटे झाले, सासरा आहे सासऱ्या झाले, मूल आहे मुला झाले, पण किलो आहे तर किलोच आहे. ठीक आहे. समिती हे नाम कोणत्या प्रकारचे आहे? समिती हे नाम कोणत्या प्रकारचे आहे? ठीक आहे मित्रांनो, विशेष नाम तर ते कधीच होणार नाही, कारण विशेष नाम व्यक्तीचं नाव असते. धर्मवाचक नाम पण होणार नाही, धर्मवाचक नाम म्हणजेच भाववाचक नाम, भाववाचक नाम तर बिलकुल नाही, कारण तेच इथं. मग उरलं कोण? सामान्य नाम. तुमचा प्रश्न असा असेल की समिती हे समूहवाचक नाम आहे, आणि मित्रांनो समूहवाचक नाम हे सामान्य नामाचाच प्रकार आहे. बघा असे प्रश्न आहेत परीक्षेत. समिती हे मुळात समूहवाचक नाम आहे, पण प्रकार कोणाचा आहे? सामान्य नामाचा. इथं सम-, समूहवाचक नाम नाहीच आहे पर्यायात, मग सामान्य नाम बरोबर आहे. असे परीक्षेत प्रश्न आहेत मित्रांनो.
ते खूप कठोर आहेत या वाक्यात सर्वनाम काय? ते खूप कठोर आहेत या वाक्यात सर्वनाम काय? ऑप्शन नंबर एक बरोबर आहे, ते. सदू बैलाला मारतो या वाक्यातील कर्म ओळखा. मारतो क्रियापद, मार मूळ धातू, मारणारा कोण? मारणारा कोण आहे? सदू वाक्याचा कर्ता आहे मित्रांनो. ठीक आहे. दुसरा प्रश्न विचारा, कोणाला? कोणाला मग कोणाला मारतो? बैलाला. आणि वाक्याचं कर्म आहे, कोणालाच उत्तर कर्म असते आणि मग बैलाला हे कर्म आहे आणि मग ओळखायचंय काय? कर्म, आणि तेच आपलं उत्तर आहे बी. चिमणी घरटे बांधत होती हे कोणत्या काळाचे उदाहरण आहे? मित्रांनो लक्षात घ्या, बांध हा मूळ धातू आहे, प्लस त प्लस होती, मूळ धातू प्लस त प्लस होती बरोबर मित्रांनो अपूर्ण भूतकाळ होते. काय होतंय? अपूर्ण भूतकाळ. चिमणी घरटे बांधत होती, भूतकाळात पण काम चालू होतं, अपूर्ण होतं. मूळ धातू प्लस त प्लस होती बरोबर काय? अपूर्ण भूतकाळ. खालील वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. सुनील फार हळू चालतो. चालतो क्रियापद, चाल मूळ धातू, कसा चालतो? पाठ काही करायचं नाही बघा. कसा चालतो? हळू. आणि कसाच उत्तर काय असतंय? क्रियाविशेषण, क्रियाविशेषण आहे का पर्याय? हळू कुठे आहे? हे बघा हळू. मग हळू कोण आहे? वाक्याचं क्रियाविशेषण आहे. सुनील फार हळू चालतो, कसा चालतो? हळू. आणि कसाच उत्तर क्रियाविशेषण असतंय. आणि काय ओळखायला सांगितलंय? क्रियाविशेषण ओळखा म्हणले. ओळखलं, घ्या क्रियाविशेषण तर क्रियाविशेषण, क्रियाविशेषण ओळखा. बरं मित्रांनो, कधी लक्षात ठेवायचं, कधी काय होतंय हे ओळख, क्रियाविशेषण ओळखा किंवा क्रियाविशेषण नाही असे परीक्षेत प्रश्न येऊ शकतात. मग एखाद्या आहे किंवा नाही ज जम्पलिंग होती, मग त्याला आपण अंडरलाईनच करायला. त्याच्यामुळं खालील वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा म्हणले किंवा एखाद्या वेळेस काय होतंय किंवा नाही असं वाटतंय, क्रियाविशेषण नसलेला पर्याय म्हणून सांगायला. ठीक आहे. दोनशे रुपयांना ही छत्री आहे, विभक्ती ओळखा, नाची विभक्ती ओळखा म्हणाले. तर मित्रांनो ऑप्शन नंबर बी बरोबर आहे, चतुर्थी. लक्षात घ्या, पाठ झालं पाहिजे, आपला विषयच आहे, डायरेक्ट पाठ झाल्या पाहिजे गोष्टी. तृतीया काय आहे तर मग ने, ये आणि शी. त्याचबरोबर चतुर्थी स, ला, ना आणि ते. त्याचबरोबर पंचमी ऊन आणि हून. त्याचबरोबर प्रथमा, प्रथमेला प्रत्यय लागत नाही. ठीक आहे, पण नाचा कोणती विभक्ती आहे? चतुर्थी.
तो बैल बांधतो या प्रयोगातील वाक्य प्रकार ओळखा. तो बैल बांधतो थोडक्यात प्रयोग ओळखा म्हणाले. बांधतो हे क्रियापद आहे, बांध हे मूळ धातू आहे. बांधणारा कोण? बांधणारा कोण आहे? तो वाक्याचा कर्ता आहे मित्रांनो. कर्त्याला प्रत्यय नाही, झाला कर्तरी प्रयोग. कुठे? ऑप्शन नंबर बी बरोबर आहे. साप माझ्या समोरून गेला, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. समोरून या शब्दांची जात कोणती म्हणते? गेला क्रियापद आहे मित्रांनो, याला विचारू आपण कोठून. कोठून गेलाय? समोरून. आणि कोठूनचं उत्तर मित्रांनो क्रियाविशेषण असतंय, क्रियाविशेषण. पाठ करीत बसायचं नाही, पाठ करायला एक गोष्ट आहे का आहे का क्रियाविशेषण? ऑप्शन नंबर डी बरोबर आहे. पाठ करायला एक शब्द नाही आणि बरेच जण हीच गलती करायलेत, पाठ करायलेत. पाठ केल्यानं काहीही होणार नाही, काहीच फरक पडणार नाही. ठीक आहे. खाली दिलेल्या शब्दापैकी तत्सम शब्द कोणता? कोणता शब्द ओळखायचा आहे? तत्सम. ठीक आहे. तर मित्रांनो ऑप्शन नंबर सी बरोबर आहे, ग्रंथ. जे संस्कृत शब्द जसे आहेत तसे मराठी भाषेत येतात त्यांना तत्सम शब्द म्हणतात. संस्कृत भाषेतही ग्रंथ म्हणतात, मराठीतही त्यांना ग्रंथच म्हणतात. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे मित्रांनो. भाषेच्या अलंकाराचे प्रामुख्याने किती प्रकार पडतात? तर मित्रांनो दोन प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? दोन. कोणकोणते? शब्दालंकार आणि अर्थालंकार. We sorry क्षीर या महत्वाच्या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा शब्द ओळखा. काय अर्थ स्पष्ट करणारा? क्षीर म्हणजे मित्रांनो दूध. प्राची या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा योग्य अर्थ निवडा. प्राची या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा योग्य अर्थ, योग्य आणि योग्य नसलेला म्हणजेच अयोग्य. मग योग्य आहे का नाही ते लक्षात ठेवायचंय. तर मित्रांनो प्राची म्हणजे पूर्व दिशा. प्राची म्हणजे काय? पूर्व दिशा. हाल दाखवणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? हाल दाखवणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? तर मित्रांनो विजयाची खूण नाही होणार, अभिवादन करणे बिलकुल नाही, निरोप देणे नाहीच. Option number option number D बरोबर आहे, चोप देणे. कोणत्याही प्रसंगी ज्याची बुद्धी स्थिर राहते अशी व्यक्ती, ठीक आहे, बुद्धी स्थिर राहणारी अशी व्यक्ती त्याला काय म्हणतात? स्थितप्रज्ञ. मित्रांनो अशा प्रकारे अतिशय महत्त्वाचे प्रश्न, बिलकुल बाकीचा काहीही टाइमपास न होणं महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं बढियापैकी आपण छानपैकी सर्व प्रश्नांना एकदम छानपैकी स्पष्टीकरण दिले. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. मित्रांनो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.